हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण ऋतू शरद, मास भाद्रपद पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची नवमी तिथी आहे. मध्यरात्री एक वाजून बत्तीस मिनिटांनंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो मृग नक्षत्र आहे. सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनंतर आद्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे. उत्तर रात्री दोन वाजून चौतीस मिनिटांनंतर वरियान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. दुपारी दोन वाजून सोळा मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री एक वाजून बत्तीस मिनिटांनंतर वनिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र आणि गुरु मिथुन राशीत असतील आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून सत्तीस मिनिट सत्तावीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती देखील आता जाणून घेऊया. सध्या गोचर ग्रहामध्ये बुध ग्रह अस्तंगत आहे. तो तीन सप्टेंबर ते तीस सप्टेंबर पर्यंत तसाच राहणार आहे. वक्री ग्रहांमध्ये शनी ग्रह वक्री आहे. तेरा जुलै पासून तो वक्री झालेला आहे. तो अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत असणार आहे. तेव्हा हे दोन्ही ग्रह आपल्याला कसे फळ देतील हे ज्योतिषी आपल्याला समजावून सांगू शकतो मित्रांनो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो प्रवर्तमान सद्य ब्राह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरांमध्ये विश्वासू नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्षे इंदू वासरे मृग नक्षत्रे व्यतिपात योगे तैतील करणे नवमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मो पात दुरितक्षय द्वाराशी पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, आता या संकल्पाची वेळ मर्यादा आहे सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आणि नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये पाहूया. सध्या आठ सप्टेंबर ते बावीस सप्टेंबरपर्यंत महालय पर्व सुरू असल्याने कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशावेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्ताची निवड देखील शक्यतो करू नका, कारण ते मुहूर्त इमर्जन्सीसाठी आहेत. परदेशात जाणारे वा परलोकात जाणारे या लोकांच्या इच्छापूर्तीसाठी ते आहेत मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो नवमी श्राद्ध कर्म आहे. जर आपले आई किंवा वडील या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील किंवा दोघेही निघून गेले असतील तर आपल्याला या तिथीवर त्यांच्या नावाने श्राद्धकर्म करणे गरजेचं आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आपली आई किंवा आपल्या कुटुंबामध्ये कोणी सवाष्ण म्हणून मृत झाली असेल तर तिच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणं गरजेचं आहे. तो आजच्या दिवशी अविधवा नवमीच्या तिथीवर आपल्याला ते करायचे. त्यांची तिथी, मृत्यू तिथी कुठलीही असो, पण त्या तिथीला न करता या तिथीला करायचे. पण त्यांचे पतिराज जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंतच करायचे, त्यानंतर मात्र हे बंद करायचे, एवढे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, सात वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत सकाळी अमृत योग असणार आहे. आता हे एवढ्याशा काळामध्ये तुम्हाला साधारण एक तास मिळतो आपल्याला सूर्योदयापासून, तर आपल्याला एक तासात काय कुठला मंत्र वगैरे जप करायचा असेल तर करू शकता, त्याचे चांगले फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. रेग्युलर आहे ते कधीही केव्हाही करू शकता मित्र आपण. राहुकाळ सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करतो, कामांमध्ये यश प्राप्त होऊ देत नाही. तेव्हा आपण शक्यतो या वेळेमध्ये अति महत्त्वाची किंवा विशेष अशी कामे न करता रेग्युलर जी आहेत तीच कामे करावीत मित्रांनो. आणि महत्त्वाची कामे जे असेल ते इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होईल.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभू महादेव.